नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaon येथे राष्ट्रीय प्री-सुब्रोतो कप दोन हजार पंचवीस वय वर्ष सतराच्या आतील महिला फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन anubhuti निवासी स्कूलच्या फुटबॉल मैदानावर झाले. यावेळी बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही एल माहेश्वरी, jain इरिगेशनचे chairman Ashok Jain, C I S ईच्या मुंबई विभागाचे क्रीडा समन्वयक सिद्धार्थ किर्लोस्कर आणि C I S E board कौन्सिलचे सहसचिव अर्जित बासू, anubhuti स्कूलचे अध्यक्ष अतुल jain, संचालिका निशा jain, प्राचार्य देबाशिष दास यावेळी उपस्थित होते. महिलांचा क्रीडा क्षेत्रातील सहभाग केवळ त्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठीच नव्हे, तर त्यांच्या आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि सामाजिक समावेशासाठी महत्त्वाचा असल्याचे बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांनी बोलताना सांगितले.
आणि jalgaon सिटीला आणि आपल्या anubhuti स्कूलला पहिल्यांदा ह्या हा बहुमान मिळालेला आहे असं मला सांगितलं गेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की फुटबॉल, ज्याला सॉकरही म्हणतात, हे जगातला सगळ्यात सर्वाधिक लोकप्रिय असा गेम आहे. आपल्या देशातील महिला खेळाडू खूप चांगला करतायत इंटरनॅशनली. काही ठिकाणी तर ते आपल्या पुरुष खेळाडूंपेक्षा जास्त चांगला करतायत. ह्या टीममध्ये, ह्या टुर्नामेंटमध्ये जे विजयी होईल त्यांना सुब्रोतो कपमध्ये पार्टिसिपेट करण्याचा चान्स मिळणार आहे. मी सगळ्या टीमला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हम लोग बहुत सी I S E की तरफ से बहुत खुश है that our Anubhuti school Jalgaon Maharashtra ये C I S E national pre Subroto cup पहली बार के लिए होस्ट कर रहे हैं। Along with education, sports and games का ज़रूरत बहुत ज़्यादा है, तो हमारे स्कूलों में हम इसको फैलाना चाहते हैं और इस काम में anubhuti स्कूल और jain इरिगेशन मैनेजमेंट हम लोगों को हेल्प किया है। ये बहुत ही प्यारा सा ग्राउंड और स्कूल जहाँ पे बहुत अच्छा इंफ्रास्ट्रक्चर है। यहाँ पे इंडिया का वेरियस पार्ट से nine teams are participating so that we can identify the best football team of C I S E जो जाके सुब्रोतो कप में हमारे लिए खेलेगा।
औपचारिक मशाल प्रज्वलन करून साची पाटील यांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी विविध राज्यातील सहभागी संघांनी मार्च पास्ट केले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.